जुना जालन्यातील काजी कब्रस्तानचा शिवसेना उपशहरप्रमुख शेख नजीरभाई यांनी चेहरा मोहरा बदलला. कब्रस्तानसाठी 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्याची माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांची घोषणा. अर्जुनराव खोतकर यांच्या नेतृत्वाखाली आणि विष्णू पाचफुले यांच्या मार्गदर्शनाखाली शेख नजीरभाई यांचा स्तुत्य उपक्रम. दुर्लक्षित पडलेल्या कब्रस्तानला शेख नजीर यांनी बनवले स्वर्ग. जालना शहरातील लक्कडकोट भागात काजी कब्रस्तानमध्ये 1000 रोपांचे वृक्षारोपण करण्यात आलंय. तसेच कब्रस्तानमध्ये पाण्याच्या हौदद्वारे मुस्लिम समाज बांधवांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. जालना शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीरभाई यांच्या वतीने हा अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. काही दिवसापूर्वी शेख नजीरभाई यांनी स्वखर्चाने कब्रस्तानची साफसफाई करत मोठमोठी झाडी झुडपे जेसीबीच्या साह्याने काढून टाकली होती. कब्रस्तानमध्ये दफनविधीसाठी येणाऱ्या नागरिकांना या काटेरी झाडी झुडप्यांमध्ये मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. रात्री बेरात्री दफनविधी करायचा असेल तर या झाडाझुडपांमुळे वयोवृद्ध लोकांना कब्रस्तानच्या बाहेरच थांबावे लागत होते. तसेच काही नागरिकांनी नजीरभाई यांना कब्रस्तानमध्ये पाण्याची व्यवस्था नसल्याची समस्या बोलून दाखवली होती. कब्रस्तानमध्ये जनाजा नमाज पठणवेळी वजू करण्यासाठी व इतर कार्यासाठी पाण्याची मोठी टंचाई भासत होती. त्यानुसार नजीरभाई यांनी स्वखर्चाने या ठिकाणी पाण्याच्या हौदची व्यवस्था करून दफनविधीसाठी येणाऱ्या मुस्लिम बांधवांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. तसेच जुन्या विहिरीचा कचरा भरल्याने उपयोगात येत नव्हती, त्या विहिरीचा कचरा व गाळ काढून विहिरीची साफसफाई करून बांधकाम करण्यात आले. सामाजिक कार्य म्हणून या ठिकाणी 1000 रोपांची लागवड केली. शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वात नजीरभाई यांनी हा सामाजिक उपक्रम राबवला. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. आज सोमवार सकाळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी काजी कब्रस्तानची पाहणी केली. यावेळी शेख नजीरभाई यांच्या वतीने छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेख नजीरभाई यांनी केलेल्या कामाचे कौतुक करताना खोतकर म्हणाले की शेख नजीर हा आपल्या भात्यातील खास बाण आहे. समाजकार्यासाठी शेख नजीर नेहमी तत्पर असून मागील कित्येक वर्षापासून शिवसेनेतील विविध पदावर कार्य करत असताना शेख नजीर यांनी सामाजिक कार्यात मोठी मुसंडी मारलेली आहे. ईश्वराने धन दौलत सर्वांना दिलेली आहे, परंतु सामाजिक कार्यात खर्च करण्यासाठी ईश्वर अल्लाने शेख नजीरभाई यांना निवडले, ही फार मोठी बाब असल्याचे खोतकर यांनी सांगितले. यावेळी खोतकर यांनी काझी कब्रस्तानच्या वॉल कंपाऊंडसाठी तसेच विविध सुशोभीकरणासाठी आपण 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन उपस्थितांसमोर दिले. मुस्लिम समाजाच्या विविध कब्रस्तानसाठी आपण वेळोवेळी निधी उपलब्ध करून दिला असल्याचे खोतकर म्हणाले. कार्यक्रमासाठी सर्व क्षेत्रातील प्रतिष्ठित आणि परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अर्जुनराव खोतकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच विष्णुभाऊ पाचफुले यांच्या मार्गदर्शनाखाली शेख नजीरभाई यांनी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल खोतकर यांनी शेख नजीर यांच्या समवेत त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी शहराध्यक्ष विष्णू पाचफुले, काझी गझनफर, निजामुद्दीन बियाबानी, सय्यद काझी जहीर, काझी वाहेद, संयम नदी बियाबानी, नाझेर काझी, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष जावेदभाई, जफरभाई, ॲडव्होकेट अशफाक पठाण, ताहेरभाई, बडेभाई, भगवानभाऊ पाचफुले, नजीम वस्ताद, शेख अमीन, शेख लतीफभाई, शेख महमू, शेख आवेज, राजू शेख, बशीर शेख, सोहेल, जावेदभाई, असलम बेग, सय्यद अज्जू, बिलाल सौदागर, शेख शाहरुख, शेख शफीक, इम्रान खान तसेच परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आमचे नजीर भाई यांनी काजी कब्रस्तानच्या संदर्भामध्ये स्वखर्चाने इथं खूप चांगलं काम केलेलं आहे. विहिरीचं साफसफाई असेल, रस्ते असेल, कलर असेल, वजू करण्यासाठी नळ बसवणं असेल, संपूर्ण कब्रस्तानला कलर असेल, लोकांना बसण्यासाठी सिमेंटच्या खुर्च्या असतील किंवा 1000 झाडं लावणं असेल, पर्यावरणाच्या संदर्भामध्ये अत्यंत चांगलं काम आमच्या नजीर भाईने या ठिकाणी केलेलं आहे. मी त्याचं काम बघण्यासाठी आलो आणि त्याचं मनापासून आभार व्यक्त करण्यासाठी आलेलो आहे. काजी कब्रस्तानच्या काही मागण्या आहेत, तर मी तातडीनं माननीय सत्तार साहेबांशी बोललो आत्ता आणि 1 कोटी रुपयाची मागणी मी त्यांच्याकडे केलेली आहे. भविष्यामध्ये त्यांना 1 कोटी तातडीनं या कब्रस्तानच्या विकासासाठी द्यावा अशा प्रकारचा आग्रह मी धरणार आहे. नजीर भाई, तुम्हाला सांगतो, खरंच माझ्या भात्यातला बाण हा हिरा आहे सापडलेला. खूप चांगले काम या ठिकाणी करतो. मी आपल्या सर्वां सबकी ओर से नजीर भाई का स्वागत करता हूँ और नजीर भाई, पूरी ताकत से आप यहाँ लगे रहो, पूरी ताकत से. जो भी कम पड़ा आपने बोलने का नहीं, मुझे बोलने का, आपने कर देने का. मुझे बोलने की जरूरत रखता नहीं अपनी. ये है अपनी छोटा पर बड़े काम करता है, बड़े काम करता है. अल्लाह ताला उसको देता है भी सब कुछ है और उसकी भावना भी वो है, ताकत है, सब कुछ है उसके पास, समूह इतना बड़ा उसके पास है. तो निश्चित रूप से ये ताकत आवाम के लिए खर्च करो, ये ताकत लोगों के लिए खर्च करो. आपने बताया कि मैं झाड़ मेरे हाथ से लगाने के थे. मैं गया था टर्की उस टाइम, मैं गया था, वो टाइम वहाँ नहीं आ सका, इसलिए मैं फैमिली के साथ में दौर पे गया था. पर फिर भी आगे बहुत काम होने वाले हैं, जो 1 करोड़ आएंगे तो विष्णु भाई, हाँ, विष्णु भाई को चला है. हाँ जी, हाँ जी, प्रश्न नाही. त्यामुळं माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की असे माणसं जपले पाहिजे. मीही अशा माणसाला जपल हा शब्द तुम्हाला या प्रसंगी देतो. आणि या ठिकाणी माझा सत्कार, फार लंब चौडं भाषण करत नाही. मला जे सांगायचे ते थोडक्या शब्दात सांगितलेलं आहे. मौलाना समझ में आया ना? म्हणजे समझ में आया ना? तो जरा समजून घ्या आणि मुझे पारख लो. ऐसा नहीं मैं ऊपर अंधेपन से ब्लाइंडली मेरे पे विश्वास मत करो, पर मेरा चाल चलन देखो. देखो, मैं अब बात जान बात के बाद में बोलूंगा. चुनाव जब आएंगे, जब मिलेंगे.